आज मी सत्यनारायणची पूजा करत आहे आणि त्यासाठी तयारी चालू आहे माझी. फोटो मांडलेला आहे, तामण, तांब्या, फुले आणलेली आहेत, विड्याची पानं आणलेली आहेत. त्यानंतर सत्यनारायणचा पुडा आणलेला आहे. पूर्ण साहित्य एकाच ठिकाणी मिळते.
काय आणायचं आत्ता सांग. काडीच पेटी.
त्यानंतर सर्व सामान एक एकत्र केल्यानंतर आम्ही पूजेसाठी बसलो. प आस बसण्यासाठी आसन घेतले. त्यानंतर टीका लावून घेतला आणि चौरंगावर पिवळे वस्त्र अंथरले. तर पिवळ्या वस्त्राऐवजी दुसरे कोणतेही चालते, पण कृष्णाला पिवळे पिवळा कलर आवडतो म्हणून मी पिवळे वस्त्र अंथरले. त्यानंतर सत्यनारायणचा फोटो आहे माझ्याकडे, तो फोटो चौरंगावर ठेवला आणि मग नंतर आमच्या आमच्या भटजींनी सांगितल्याप्रमाणे तांदळाची तांदळाचे स्वस्तिक बनवून घेतले. त्याच्यावर आम्हाला कलश ठेवायचा होता. कलशामध्ये पाणी भरून घेतले, सुपारी आणि पैसा, हळदी कुंकू वाहिले आणि कलशाला पाच ठिकाणी हळदी कुंकू लावले. त्याच्यात आंब्याचा डहाळा एक टाकला आणि त्याच्यावर तामणताट ठेवले. त्यानंतर हा कलश तांदळाच्या स्वस्तिकावर ठेवला आणि मग नऊ ग्रहांचे नऊ विडे कलशाच्या कलशाच्या आजूबाजूला ठेवले. हे आमच्या भटजींनी सांगितले होते. आणि मग तामण ताटात तांदूळ पसरून घेतले. विडे मांडल्यानंतर जो सत्यनारायणचा पुडा होता त्याच्यामध्ये प्रत्येकी नऊ याप्रमाणे खारीक, सुपारी, बदाम, खोबऱ्याचे तुकडे आणि हळकुंड असतात, ती ही नऊ विड्यांवर प्रत्येकी एक एक मांडून घेतली. नऊ खारका, नऊ बदाम, नऊ खोबऱ्याचे तुकडे, नऊ हळकुंड आणि नऊ सुपाऱ्या अशा पद्धतीने विडे ठेवले. आणि खाली दुसऱ्या एका छोट्या चौरंगावर तीन विडे ठेवले. त्यातला एक विडा सत्यनारायणसाठी ठेवला, एक विडा लक्ष्मीसाठी ठेवला आणि तिसरा विडा आहे तो आपल्या वास्तुपुरुषासाठी ठेवलेला आहे. जसं आपण ओटीचं सामान ठेवतो त्याच्यामध्ये खारीक, बदाम, खोबरं, हळकुंड, सुपारी ठेवतो, तसे ते विडे ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर सुरुवातीला <clears throat> गणेशाची आराधना मंत्र म्हणून सुरुवात केली. म्हणजे आपल्या कुलदैवतेचे स्मरण करून, पृथ्वीला नमस्कार करून, मोठ्यांना मनातल्या मनात नमस्कार करून त्यानंतर गणपतीची पूजा केली. गणपतीला अभिषेक करून घेतला. ओम गण गणपती नमः असा मंत्र म्हटला त्यावेळेस. त्याच्यानंतर गणपतीला स्वच्छ पुसून चौरंगावर आसन दिले आणि मग हळदी कुंकू <clears throat> अष्टगंध गुलाल वाहून, दुर्वा वाहून, लाल फूल नव्हतं तर जास्वंदाचं एक फूल होतं वेगळ्या कलरचं ते आणि दुसरं लाल फुलात कुंकवात बुडवून एक फूल गणपतीला वाहिले. त्यानंतर घंटापूजन करून घेतली, घंटेला अभिषेक करून घंटा वाजवून चौरंगावर ठेवली. त्यानंतर कृष्णालाही अभिषेक केला. ओम नमो नारायणाचाच मंत्र मी म्हटला आणि घरच्या घरी पूजा केल्यामुळं साधे साधे मंत्र मी म्हणून घेतले. सध्या कृष्ण तामणात ठेवला आणि कलशाची पूजा राहून गेली होती. खरं तर ॲक्च्युली कलशाची पूजा अगोदर केली जाते, पण विसरल्यामुळं कलशाची पूजा मी नंतर करून घेतली. ज्यामध्ये नारळालासुद्धा पाच म्हणजे दो दोरे गुंडाळले आणि कलशालासुद्धा त्याच्यामध्ये आंब्याची पानं, विड्याची पानं, तुळशीची पानं, दुर्वा असे वेगवेगळ्या प्रकारची पानं घालून पैसा सुपारी ठेवून अत्तराचं सु अत्तराचे सुगंधित पाणी त्याच्यामध्ये भरले. कलशाला पाच ठिकाणी हळदी कुंकू लावले, नारळाला हळदी कुंकू लावले आणि त्यानंतर मग दिव्याची सुद्धा आम्ही पूजा करून घेतलेली आहे. दिवा, कलश आणि घंटा ह्यांना आसन दिलेलं आहे आणि हळदी कुंकू, अक्षता आणि फू गंध आणि फूल वाहिलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही कृष्णाची पूजा केलेली आहे, म्हणजे सत्यनारायणाची पूजा चालू केलेली आहे. सत्यनारायण अभिषेक, जलाभिषेक झाल्यानंतर मंत्र म्हणून त्याच्यानंतर हळदी कुंकू, अष्टगंध, गुलाल, अक्षता वाहिलेल्या आहेत. त्यानंतर सत्यनारायण देवांना वस्त्र अर्पण केलेलं आहे आणि जे जानवं सत्यनारायणच्या पुड्यासोबत घेतले होते ते जानवं वाहिलेलं आहे. पिवळ्या पिवळ्या कलरचंच वस्त्र मी सत्यनारायण देवांना अर्पण केलेलं आहे, मुकुट घातलेला आहे. त्यानंतर त्यांना फुलं अर्पण केली. नंतर मग प्रत्येक विड्यांवर अभिषेक शिंपडून प्रत्येक ग्रहाचे नाव घेऊन, जसं ओम सोमाय नमः, ओम बुधाय नमः असे व असे नवग्रहांची नावं घेऊन त्यांच्यावर अभिषेक अर्पण करून जला जलाभिषेकाने सुद्धा फुलाने जलाभिषेक केलेला आहे. त्यानंतर विड्यावर सुद्धा अभिषेक शिंपडून जलाभिषेक केलेला आहे. त्यानंतर आम्ही आरती म्हणून घेतली, कापूर आरती झाली आणि अशा पद्धतीने आमच्या सत्यनारायणची पूजा पूर्ण झाली. अशी माझी सत्यनारायणची पूजा खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं.
जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय देव जय देव. अनन्य भावे पूजने हे व्रत जय जन आचरती, इच्छित पूर्वीसी त्या ते देऊनी संतती संपत्ती.